तर काही आजच्या vlog ची सुरुवात डायरेक्ट क्रिकेट पासून.
एक नंबर काम.
10वी रन नको.
ए, अशी कॅच द्या.
आणि टप्पी कॅच आउट काय?
जरा नीट खेळा हो, vlog मध्ये याल.
बाउंड्री मस्त. एक बॉल चार हा. मला गोरा कर दिला.
नवरा बायको, नवरा बायको इकडे बघू शकता.
अरे देवा.
आहे ना तीन चार.
बॉल संपलं तरी पण बाहेर टाकला.
सो गाईस, तुम्ही बघू शकता कशी आमची ऋषाली दीदी बॅटिंग करते.
एक रन, एक रन. आउट आहे खरा, एक रन.
बदकन एक रन आणलेला आहे.
डायरेक्ट बॉल गेला तो.
फक्त आमची वहिनी बॉलिंग करते आणि आमची दीदीची बॅटिंग.
अरे धाव रन आहे.
तर गाईज, आमची बॅटिंग चालू आहे आणि आमचे काय बोलतात त्याला, कोच कोच कोच.
आलू टाके ना, आता आम्ही फास्ट टाकू. फक्त टर्न बिन कर, काय करायचं.
ए मी झालाय ना, फिल्डिंगला आहे ना.
वहिनी पाठी आहे, इकडे या.
ही फिल्डिंगला इथे बसून राहिले.
वहिनी इकडे या. टप्पी कॅच आउट आहे. घे.
सोड जाऊ का? हे बदकानी उडी कशी मारली बदकानी. तर गाईज, आम्ही आता रेडी होऊन निघालोय बीच वरती. तर तिकडे अजून फोटोचा शूट संपत नाही. हा घाम फुटलाय. हा बदक. तर गाईज, आम्ही आता चाललोय वरसोली बीच. तर चालेल सर्व इकडे नियोजक, इकडे नवीन माणसं आलेले आहेत, कुणाल सेट. तर आम्ही आता चाललोय. एक बाईक येतात. ए, क्रिकेट खेळायचे ना?
बाईक घ्या अजून एक. कॅच बॉल कॅच घ्या.
मागून गाडी आहे, चल ना पुढं चल पत्रे. नाही, तिला विचार ना किती किती चालली तू, किती किलो वजन कमी झालं तिला विचार जरा. आई शपथ, बघ कुठल्या साईडच्या पायाचा कमी झाला बघ विचार.
इथं.
म्हणून तुम्हाला कुठं नाही उशी वाटत नाही ते बघ.
असं येडे चालले का?
गाडी मोडशील, बाटे चपटी करशील.
भेटशील ना पण.
तर गाईज, आम्ही आता चाललेलो आहे, पण एक ड्रायव्हर आलाय, ड्रायव्हरचं काम करतोय आजच्या दिवसासाठी. तो नेईल दोन तीन जणांना.
हा चालेल, मग मी तर बसेन.
अरे अरे, मांजर आली, मांजर आली.
वहिनी तिला जाऊ दे बरं.
हा बघा, ड्रायव्हर आला, ड्रायव्हर.
गाईज, वरसोली बीचला आम्ही पोहोचलो आहेत. तर बघू शकतो समुद्र आता भरती आहे. तर आम्ही आता चाललोय. हे भरते ना आता?
आता भरते वरती होईल 5 5.5.
गाईज, वरसोली बीचला पोहोचलो आम्ही. तर बघू. नाही शोधू लगेच आपण.
इकडं नंतर खेळू. आता जाईल ना वरती होईल तेव्हा.
गाईज, आम्ही थोडा पाण्यात आलेलो आहे.
जाम हे करतो.
चंदन.
तिकडे बसू, चल तिकडे बसू. ए, तुम्ही आली आली आली.
तर काही थोडासा भिजलोय आणि चाललोय आतमध्ये थोडा. ए, नंतर खिसे चेक करा का कोणच्या खिशात किती माती आहे, घरी घेऊन जा.
माझ्याकडे तर भरपूर आहे.
तर आपण फोटो काढू. तिकडे नवीन कपल चालू आहे, कपल शूट चालू आहे जरा. वेडिंग, प्री वेडिंग चालू आहे जरा, प्री वेडिंग. बदक बदक बदक, ए बदक. तर काही थोडा आतमध्ये आलो, आता चालू बाहेर. काही दांडी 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 दांडी. हे कपल डान्स चालू आहे इकडे. कपल नाही, टपल डान्स. काही तिकडे प्री वेडिंग चालू आहे, अजून संपत नाही. प्री वेडिंग चालू आहे तिकडे. प्री वेडिंगचा शूट बघा, शुभम नांदगावकर घेत आहे तिथे. तर गाईज, आम्ही आता चाललोय तळ्यावरती.
काल अशी
नंतर कुठं जायचे आपल्याला?
तळ्यावरनं आपल्याला बीचवर, अलिबाग बीच.
तळ्यावर तर नंतर बीचवर जायचे, अलिबाग बीचवरती. इकडं नटून थटून. अरे अरे अरे, बदकाचं तोंड बघ, आई शपथ.
ला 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 ला.
हा छान सुंदर. तर आम्ही आता चाललोय, भेटू तुम्हाला पुढे थोडा. तर गाईज आम्ही आता निघालो आहेत. कुठं चाललो आपण आता?
आता चालला हिराकोट तळ्यावर.
कुठं?
हिराकोट.
हिराकोट तलाव.
हिराकोट तळ्यावर चाललेलो आहे. तर हे बघा.
तो बोल.
तर गाईज आम्ही आता कुठला हिराकोट ना, हिराकोट तळ्यावर आलो आहेत.
आता हिराकोट तळ्यावर आलो.
तर
आणि इथं आणि हे बघ, हे दाखव आपला हे
हे काय आहे?
सिंगापूरला जसं असतंय तसं.
हा काय, चला.
चला तर गाईज, आपण चाललेलो आहोत आता
तर गाईज आम्ही आता चाललोय पुढे. तर भेटू तुम्हाला पुढे.
इकडे आणि
आता बघूया काय काय करतात तिथे. प्रत्येक मुलगी ना वाईट नसते, हिच्यासारखे काही मंद बदक पण असतं.
काय शपथ वाटतोला.
बरोबर ना रील्स बनवले आपण.
फोटो काढ ना.
तर गाईज तुम्ही मावळलेला फुल बघू शकता इथे, कोमेजलेला फुल.
Because of photo नाही काढला.
Mind of impression.
Oh my God. ये लवकर.
काय
कोण तो का मी?
व्हिडिओ काढ पण, व्हिडिओ काढ ना.
हा बदक, बदक पाण्यात उडी घाल तेव्हाच व्हिडिओ.
याला कुठल्या टाकायचं मी तुला सांगेन. साऊंड टाक.
तर गाईज खूप फोटोशूट झालेला आहे पोरांचा. तर आम्ही आता चाललोय. यांनी तर नवरा नवरीचा खूप शूट केलाय.
चंदनगड.
लग्नाच्या अगोदर तर केला नाही, पण लग्नानंतर खूप शूट केलेला आहे. <laughs> तर इकडं बसलाय, इकडं
व्हिडिओ कॉलवर आहे.
इकडं व्हिडिओ कॉल आलाय पोरीचा. इकडे काय अजून पत्ता नाही, अजून फोटो गवस नाहीत, काय फायदा. बदक तळ्यात बघ, बदक आहे,
तिचा फोटो नाही काढले का रे? ती रडायला आली.
तिचा फोटो नाही काढणार कोण येणार नाही.
हा ई मंद बदक नाही, ती पाठीमागची.
मंद बदक, हा मंद बदक, मंद बदक कोण.
ही.
गाईज आम्ही आता चाललोय अलिबाग बीच वरती, मेन बीच. तर रुसलेला फुगा, फुगा रुसलेला.
जा
इकडं दादा आहे आणि इकडं हो नाही काढ तुझे फोटो, जा निघ, चल चल चल.
त्याने माझं फक्त मोजून 4 फोटो काढले, फक्त 4.
गाईज मी आता आहे अलिबाग बीचच्या समोर. तर इकडं चाललोय मी आता. तर आमची माणसं काय माहीत कुठे गेलेली आहेत, तर बघू कुठे आहेत हे लोक. तेच ना रे, तेच ना.
लाडूची कुल्फी. हो, लाडूची कुल्फी.
इथे आहे लाडूची कुल्फी, पण आम्हाला पाहिजे पेढ्याची कुल्फी. पण आता काय पेढ्याची कुल्फी तर भेटत नाही. आता बघू आमची माणसं गेलेत कुठं. तर आता बघू चला पुढे कुठे आहेत पण आपली माणसं,
आपले पुढे असतील. आता समोर तुम्ही कुठं?
कुठे आहेत माणसं.
तिथं आलोय आम्ही. बघ उभे का शर्मा खाणार काय खाणार?
इकडं अलिबागचा समुद्र आहे आणि इकडं आम्ही आता काल बसलो शॉर्मा खायला, तिकडेच चाललोय. कुठे रे लोक पळाली काय?
त्यांना आणि मी पाठी.
हरवलेली माणसं भेटलेली आहेत आम्हाला. एक पक्का, तू पक्का गोळा खा का? तू पक्का गोळा का?
ए, मी नाही खात.
हे काय खायचं काय?
हा, आम्हाला नाही, आम्हाला कुठं?
काय खायचं आता?
तुम्हाला काय पाहिजे मग?
गरीब माणसं आहे, गरीब माणसं आहे.
चाबी दिला आता. गलीब हा, गलीब.
हो, शर्मा
गरीब गलीब.
काय होतं?
दो पाणीपुरी.
या पाणीपुरी का?
पाणीपुरी घ्या.
काय पाहिजे आता?
तर आमची पब्लिक आज पाणीपुरी तिथे काय कोण देणार का तुम्हाला डॉलर?
आणि पाणीपुरी खात आहेत.
भीक मागायला उभं राहिलेत का?
हा आमचा बदल इकडं
रुसलेला गुलाब, रुसलेला कोमजलेला गुलाब, हा कोमजलेला.
समजलं.
मागा मागा भैया दे दो. का लागला ना डोळ्यातला पाणी निघाला रे.
नाही रे, बेकार झाला.
छोटू छोटू इधर आ, छोटू इधर आ.
या
हमारा ऑर्डर ले लो ना सर.
घेतले, थांब घेतले. मला संपणार नाही तर कुल्लट पिझ्झा खायचा आहे. उद्या येतच घ्या आता आपल्याला.
माझी खूप सेवा चालले छोटू कडून.
छोटू नाही तुझा गेला.
अरे अरे गद्दारी है भाई, ये गद्दारी है. मैं नहीं खेल रहा है, मैं नहीं खेल रहा है भाई, हैकर है.
खाणार का मी खाऊ?
खाना मला भरवणार का तू? तर मी खाणार. थोडं मी ए थोडं गोड करा सांग रे.
हे मस्त पण आहे.
आला आला आता घशातनं बाहेर.
हा, आला आला आला.
अरे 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 शी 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 शी. उष्टे तोंडी घास घेतला, उष्टे तोंडी घास घेतला आहे इकडे.
आधी बीच लाव, नंतर खायला लाव ना. कुठं खायला आलो तो कुल्लर पिझ्झा. आता अंधारात बीच
उष्टे तोंडी घास घेतला ना जयेश दादा, उष्टे तोंडी घास घेतला.
चला, अंधारात बीच लागली परत यायचा कुठं आहे बीचला इथं मग.
गाईज आता आले कुल्हड पिझ्झा खायला. तर आमच्यासाठी आमच्या बहिणी उठतील बसत असेल तर उठाल ना तुम्ही?
मांडीवर बस,
मांडीवर बसू नको, आड मोडतील.
मांडव बस चालत आली माझ्या.
मानसी मला मांडीवर घे ना.
अरे अरे पबजी, अरे बदक बदक तो गेम मध्ये बदक आहे. बघ उठली बघ वहिनी. इकडे फुल कोमेजला आहे लोक नाही का?
फोटो काढलेस का तिचे तू?
कोणी? हा yes yes, okay okay done. Unique, आपलं युनिक नाही, नियोजक. छोटो छोटो
छोटू तो हो रा छोटू.
छोटो छोटो
Sorry sorry,
taste करून बघ कसा लागतंय
थांब
कुल्हड पिझ्झा.
साईडला हो का दादा, थांब
बरं आहे का?
बदक.
अरे पाय ठेवलेला एवढ्या माणसाला उठवला.
हा तू पहिले स्नॅप टाकून घ्या का, 4-5 पोरांचे मेसेज आले पाहिजे तुला.
थांब, मी पण टाकते स्नॅप.
हे बघ खायला लागलेत बघ. घ्या तुम्ही दोघीच घ्या.
तर अक्का संपवला इथं बघू शकता तुम्ही.
त्यांना बोलता अर्धा अर्धा पाहिजे.
आणि इकडं प्रोसेस चालू आहे. अचूक
कुल्लड पिझ्झा बनवायची.
तू बनवते का?
मी फर्स्ट टाइम.
अलिबाग बीच समोर आहे आणि दादाचा शॉप बीचच्या समोरच आहे, म्हणजे एंट्रीला. तर हा बघा एक कुल्हड पिझ्झा, त्यामध्ये व्हरायटी पण आहेत.
जोगेश्वरी.
ते बघा, जोगेश्वरी प्रसन्न स्पेशल माणुसकी चहा आणि कुल्हड पिझ्झा. तर ते आहेत, दादा इथे आहेत. तर इकडं चालू आहे प्रोसेस. तर दादा कधी ओपन केलेला शॉप?
कधी ओपन? शॉप ओपन करून वर्ष झाला.
वर्ष झालंय, पण चालतंय ना? चालतंय.
रिस्पॉन्स चांगला आहे. त्याची टेस्ट पण भारी आहे.
मग टेस्ट पण भारी, टेस्ट केली आमच्या लोकांनी. टेस्ट चांगले ना? एक नंबर ना? कसं वाटलं तुम्हाला? जबरदस्त. तर दादांना बघू आता आम्ही पण खाल्ला, आम्ही खाल्ला नाही अजून. आता बघू आम्ही टेस्ट करून. तर इकडं प्रोसेसिंग चालू आहे अजून.
अलिबागला येऊन इकडे या.
आणि बदकाला बघा.
तीन तीन जास्त.
हे बदक, हे बदक. नक्की.
ए, ठाणा बस कितीची आहे सकाळची बस नाही.
तर अलिबागला आले ना तुम्ही तर नक्की दादाच्या शॉपला व्हिजिट करा. ब्लॉग बघून नक्की या आणि व्हिजिट करा शॉपला. तर काय कुल्हड पिझ्झा रेडी झालेला आहे आणि एकटाच खातोय का ह्यो नालायक पोरगा. BTS लवर.
गरम गरम आहे ना रे, तरी का तो
गरम नाही एवढा. ते बदक तिथं बसलेली ना तू.
द्या जरा नक्की घराला.
कोणाला पाहिजे?
पिझ्झा खाऊन झालेला आहे आणि खूप छान होता. तर दादाच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर दादा मस्त होता, खूप चांगला होता. तर व्हिजिट करा नक्की दादा शॉपला अलिबागला आल्यावरती. तर आम्ही चाललो आता. कुठं जायचं आता?
आता आपण जायचंय कुठे तरी एकदा फिरू आता. आता बघू, आता बीचवर जायचं.
चला ना बीचवर, बीचवर जाऊन येऊ. बीचवर चला, बीचवरती
हा बीच.
चला बीचवर.
चला, बीचवरती. तर काय आम्ही आता चाललो बीचवरती. तर बदक बघू शकता तुम्ही इकडं बीचवरती रोडवर चालताना.
माझं नाव वृषाली आहे.
पॅक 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 पॅक.
Pack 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 pack.
please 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 मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.
नका फॉलो करू हिला, हिची वाट लावून टाका.
M11, please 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 please.
पक्के पक्के कमेंट करा, बदक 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 कमेंट करा. लढाई झाली ना, मी हीच टँक नेणार आहे भांडणाराला, बरोबर का नाही?
हो.
हीच टँक नाही, त्यामध्ये आपण हा घरीच घेऊन जाणार आहे.
हा, टँकला नेऊन जा घरी. चांगला टँक आहे, जुना आहे. गोले जाम मोठे मोठे, असे मोठे मोठे आहेत गोले.
पण अलिबागची आता सध्या आपल्या अलिबागची शान आहे.
हा, आता सध्या अलिबागची शान आहे, खरंच शान आहे.
हा
हा, खरंच शान आहे हो.
आपण अलिबाग करा भाई.
हा, आम्ही पण अलिबाग खरं पण कधी विकतोय.
हा. तर दादा शॉपला पण नक्की विजिट करा. बघा समुद्राच्या समोरच दादाचं दुकान आहे, कोणी पण या घ्या,
हा,
चना मसाला
डिस्काउंट द्या, एक कापरी.
या सगळे या चना मसाला खायला
चल रे.
या. आमच्या गरीबाकडे यायचा तर ते चना मसाला खायला चांगला बनवतो.
हा
100% येणार.
मग मस्त बनवतो, लय भारी. हा हा.
ते रात्रीचा बीचचा काय दिसणार तर नाही, कारण पाणी पण दिसणार नाही आपल्याला.
पाणी नाही दिसणार आता.
दिसणार काय दिसेल?
आता काळो
काळोख दिसेल तर अंधार दिसेल तुम्हाला, सगळीकडे अंधारच दिसेल, बघू शकता तुम्ही. अरे दिसतंय रे, बऱ्यापैकी दिसतंय.
बऱ्यापैकी
पैसे दिलेत, कॅमेरा चांगला आहे जरा. इकडे हरवलेली मांजर, अरे एवढं लांबून खाली वागते ती. अरे सफेद सफेद परीत दिसतात इकडं, जलपरत दिसतायत.
आणि ही बाहेर आली आता परी बघ, बघ, परी बघ.
अरे काय बीच घाण करून टाकाल तुम्ही. सुंदर बाई.
किल्ल्यावर जायचं का आता? तेव्हा वाजता नाही माझ्या किल्ला आपला.
तर हा बघा समुद्र, का माहिती नाही दिसत.
हे आपण लहान चालत आलो ना त्यापेक्षा लांब आहे.
तर गाईज आम्ही आता चाललोय घरी.
Hello bye.
अभी हा कौन है ये लोग, कहाँ से आते हैं मंद बदक लोग?
भाई
ये क्या रे, लड़की पटा रहा है सिटी महाराष्ट्र आला.
आदिवासी
गाईज आम्ही आता चाललोय घरी, पण आमचा माणूस काय कुठल्या भाभीचा नंबर भेटलाय, कुठल्या पोरचा नंबर भेटलाय काय माहिती, नुसता मागं मागं. आता त्याला जोडलाच घेऊन चाललोय आम्ही.
हे बघा
हे बघा,
हे थांब ॲम्ब्युलन्स
आज जोडला अक्षरशः.
अरे सर्व घरी गेले, चल तुला बाकीचे दाखवतो घरी गेल्यावरती.
तू धुवून देतस फक्त.
तू धुंदीत नाहीयेस फक्त. चला आता आम्ही चाललोय घरी, पण आमच्या भावाला खूप टाइम झाला.
अरे
ओळखीच आहे का तुझ्या?
ओळखीच आहे.
आता अलिबागमध्ये दहशत यायची. काय नाव तुझा?
शुभम
शुभम. फक्त शुभम.
शुभम
शुभम चॉकलेट बाय पोरींचा लाडका.
पुढका पाटचा पुढचा
पुडका ना सगळे आहेत अंगात हाड का. तर गाईज आम्ही आता चाललोय रिओ वगैरे आणायला, बघू आता कसा काय होतोय नियोजन.
हे थांब, मला टोपी घेऊ दे.
हा तू आधी टोपी घे,
गाडीला गेलो नुसतं
गाडी घे ना, चावी घे. तर आम्ही आता चाललोय, बघू काय भेटतो, काय भेटतोय, काय भेटतो नाही भेटतोय. तर नाईटचं बघा, नाईट्स आमच्या शुभम नागावकर यांचं घर मागं आहे अलिबागमध्ये.
मी काय बोलतोय,
आम्ही आता रिओ घेतल्यात आणि हे पण घेतलंय. रिओचा बॉक्सच घेतला डायरेक्ट.
ए आयडिया कर, तू पण येणंच घे मग, तू जास्त नको येतो तो दे. थांब थांब, दे नको. बरोबर ना? थांबा जरा थांबा.
गाईज रिओचा पूर्ण बॉक्स घेतलाय आम्ही सध्या.
ही ते दाखवतो.
तर गाईज आम्ही घेतले आता रिओ. किती रिओ घेतला दादा?
या झालेल्या आहेत आपल्या 24 रिओ
24 रिओ घेतलेले आहेत. आणि आम्ही बाकीचं मग चिप्स आहेत.
आणि खादडी खादडी गँग.
खादड गँग, खादड गँग. हा बघा आवडे रिओ घेतला आम्ही.
हे बघा
तर आम्ही आता चाललो घरी, परत रात्री भूक लागलो परत तुम्हाला आम्ही भेटणार.
या मेकअप आर्टिस्ट
कोण आहे तो? तर गाईज आम्हाला लागले भूक, आता आम्ही चाललो अलिबाग. बघू आता कुठं चायनीज बिनीज भेटते. तर हा आहे मी आणि पुढं दोघं जण आहेत. हे अजून कोण येत आहे? चौकत जायचा. तर आता आम्ही चाललोय, तर बघू पुढे भेटतो तुम्हाला. तर गाईज आम्ही राईस वगैरे घेतलाय, आता चाललोय आम्ही घरी. चलो पार्टी पार्टी पार्टी. हे काय होते, ब्ल्यूबेरी आहे काय? धड लागतंय का?
भारी लागते.
भारी लागतंय
आपलं पाण्याची बॉटल घेतली का घरी? एक एक घ्यायला लागेल 10 वाली.
का? तर गाईज आम्ही आलो आता बाहेर, तर वाजलेच 12:45.
ओय बघा चांगला झाड.
तर बदक बाहेर आलाय बघा रात्रीचे नाचायला. <laughs>
ते काय झालं गाडीचं?
हॅलो, कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मला फॉलो करा, M11 माझी ID आहे, सो प्लीज मला फॉलो करा.
नाही, आम्ही नाही मस्त. हां, सो प्लीज कमेंट टाका बदक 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 आणि खाते हे मोदक.
शट अप गाईज, शट अप. ह्याचं ऐकू नका, हा ब्लॉगर असला तरी पण ह्याचं ऐकू नका, माझं ऐका, because मी ह्याची मोठी बहीण आहे.
शिट, नॉनसेन्स.
कळालं?
कोण आहे? मी नाही ओळखत काही.
Shut up, shut up Aditya, Aditya you are.
कोण आहे नाही ओळखत ना आम्ही. निकलो निकलो आगे.
बहिणी कुठे गेला? अरे.
हे बघ, हे तेरा बरोबर दिल्यात का मोजात पण नाही मी.
तर काही चायनीज पार्टी.
ते तेरा आहेत का बघा.
मोजा मोजा. चायनीज पार्टी. हा गाई, 24 रिओ सर्वांनी संपवला, दोन ठेवलं आमच्यासाठी.
ब्लॉग ब्लॉग ब्लॉगर आहे.
आता सध्या रिओ प्यायला घेतला आम्ही.
ब्लॉग चालू आहे.
हा व्हिडिओ कॉलवरती बोलतोय. कोण आहे तुम्ही?
ए, ब्लॉग वरती दाखवतो चेहरा, इकडे बघ.
तर मंडळी, पोरं जागवायला घेतलेत आमची. पोरं पूर्ण काय काम नाही, पोरं जागवायला घेतले नुसते.
आणि
इकडे यांनी कोणाला जागवायला घेतलं काय माहिती. बदक असतोय बघा तिकडे.
ते दाखव जरा.
तिकडे टांगा पलटी घोडा भरावा झाला बघा. इकडे फुल कोमेजला आहे अजून. तर गाईज, अजून कोणी झोपलेलं नाही. वाजलेत 5, बघू शकता तुम्ही इथं. दाखव मोबाईल. 4 वाजून 52, म्हणजे 5 वाजले. आता आम्ही जाणार आहेत फ्रेश होऊन कुलाबा किल्ला बघायला. तर हा ब्लॉग मी इथे सेंड करणार. कुलाबा किल्ला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटणार तुम्हाला बघायला. व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चलो, बाय बाय.